थांबा, कोणी पळू नका. युद्धभूमीवर आपण आमचं अश्वबंधन करून युद्धभूमीवर आपण आलात, त्याबद्दल मी धन्यवाद दिला आपल्याला. आतापर्यंत दोन बाल योद्धे आपल्याशी द्वंद्व करायला तयार झाले, ते माघारी गेले, पण मी आता तुमच्या समोर उभा राहिलो.
परिचय.
धनुर्धारी पार्थाशी माझ्या देहाला संज्ञा आहे.
पार्थ, पार्थ म्हणजे तुमचीच मला मार्ग प्रतीक्षा होती,
हा.
कारण पत्रिकेचा भावार्थ सांगून गेला. अश्वाच्या संरक्षणासाठी ही जी शेंबुर्ड पोरं आली होती आणि तत्वज्ञान शिकवत होती, ही काही कामाची नव्हती, कारण त्यांचा पत्रिकेमध्ये उल्लेख नव्हता. म्हणजे महत्वाची व्यक्ती म्हणजे धनुर्धारी पार्थ हो. पण एवढी मी महत्वाची का समजतोय? पत्रिकेच्या अर्थाच्या शेवटपर्यंत जर विचार केला तर अश्वाच्या रक्षणासाठी कोण? पार्थ आहे, आणि पार्थाच्या रक्षणासाठी तो श्रीकृष्ण आहे. म्हणजे याचा अर्थ श्रीकृष्ण नाही समर्थ तर पार्थ असून हा व्यर्थ,
शाबास.
काही तुमचा उपयोग नाही असं मला वाटत आहे.
खरंय, आपल्या मतानं खरंय, कारण ज्याची बुद्धिमत्ता त्याप्रमाणे तो तो बोलणार.
अरे
मी तुम्हाला दोष देत नाही.
मी माझ्या
तुमच्या बुद्धिमत्तेनं जे बोललात ते योग्यच आहे मी म्हणतोय.
मी माझ्या बुद्धिमत्तेनं बोललो नाही.
मग
मी तुमच्या पत्रिकेचा अर्थ जो तुम्हाला कळला नसेल तर तो मी समजावून तुम्हाला सांगितला. आता तुम्हाला तो माहिती असेल, पण काय माहितीये का तुम्हाला पांडवांचं काय झालं? तुमचं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं पाहावं वाकून, अशी तुमची सवय झालेली आहे. त्यामुळे तुम्ही या पत्रिकेचा अर्थ तुम्हाला समजला, तुमचा रक्षण करता तुमच्या पाठीशी आहे. म्हणून मी म्हणालो श्रीकृष्ण जर नाही समर्थ तर पार्थाला नाही काही अर्थ.
आणि म्हणूनच आतापर्यंत तो पाठीराखा आहे, म्हणूनच आमच्या पदरी विजय पडलाय आणि त्याच्याच आत्मविश्वासानं आम्ही हा अश्व सोडलाय.
हा मान्य.
तुम्ही बंधन केलं आहे, तो तुमचा आत्मविश्वास तुम्हाला काही देतोय. मग तेवढं सामर्थ्य असेल तर जास्त वेळ बोलून घालण्यापेक्षा सामर्थ्य असेल युद्ध करा, न पेक्षा हाती प्राण घ्या आणि शरण या.
हा अरे म्हणजे पांडवीरांना बरीच खुमखुमी आहे युद्ध करण्याची. जो तो येतोय तो युद्धाचाच मला सरळ सरळ आव्हान देतोय. असो.
हे पांडवीर हो धनुर्धारी पार्थ, मग असा जर का तुमचा हा टोकाचा निर्णय जर का तुम्ही वापरणार होता
अर्थात
तर मला वाटतं तुम्ही इथे येण्याची गरजच नव्हती.
काय
कारण जडले वळण इंद्रियासी, तुमच्या आता या इंद्रियांना सुद्धा हे वळण जडलेलं आहे, तुम्हाला सवयी झालेली आहे. मोठमोठ्या पराक्रमाच्या वल्गना कराव्या, मोठमोठी युद्धाची आव्हानं द्यावी आणि नंतर मरणाची वेळ आली की माघारी जावं. आता हा तुमचा आताताईपणा, देवावर विश्वास ठेवून, देवावर विश्वास ठेवायलाच हवा, पण त्याच्या जीवावर उड्या मारून तो रक्षण करणार, तोच रक्षण करणार हे तुम्हाला माहिती आहे. म्हणून तुम्ही काय करता, सरळ सरळ एखाद्या रणकुंडात उडी ठोकता, कारण वाचविणारा तुमच्या पाठीशी आहे हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही मोठे मोठे पराक्रम बोलणार आणि अशाच या तुमच्या पराक्रमाचा गर्व हा तुम्हाला झाला, ही तुमची भ्रामक कल्पना तुम्ही मनाच्या ठिकाणी निर्माण केला. म्हणून याच्यापूर्वी ज्यावेळी असा तुम्हाला अहंकार झाला त्यावेळी तुम्ही तुमच्या शरसंधानानं बाणानं तुम्ही बाणांचा सेतू निर्माण केला आणि आमच्या कपिकुलात ज्याचा जन्म झाला तो केसरी नंदन हनुमंत, या हनुमंतानं तुमचा हा गर्व नाहीसा केला. त्यावेळी तुम्ही हनुमंताला सुद्धा आव्हान केला, तीन बाणाची प्रतिज्ञा केला. आता तीन बाणाची त्यावेळी प्रतिज्ञा केला, सेतू निर्माण केला. हनुमंतानं उड्या मारून तो तुमचा बाणांचा सेतू मोडला. शेवटी काय झालं, कपट केला. ज्या देवावर विश्वास ठेवला त्या देवानं सुद्धा देवावर विश्वास दाखवला, कारण तो पांडवांचा देव आहे ना. तुम्हा पांडवांच्या घरी पाणी भरण्याचा त्याचा निश्चय आहे, त्यामुळे त्या निश्चयाला अनुसरून त्या गोपाल कृष्णानं तो तू बांधलेला सेतू, त्या बाणांच्या सेतूच्या खाली तुझी प्रतिज्ञा सत्य व्हावी म्हणून सुदर्शनाला आज्ञा केली आणि सुदर्शनाच्या आज्ञेच्या सहकार्याने तुझा विजय झाला. म्हणजे हे आताच मगा बोलल्याप्रमाणे तुला सवयी झालेली आहे, म्हणून म्हटलं मी जडले वळण इंद्रियाची. त्यामुळे अशा प्रकारचं भाष्य करून युद्धाची आव्हानं करून त्या देवावरच, तुमच्या जीवावरच तुम्ही विजय मिळवता. तुमच्या हातून काही घडणार नाही.
शाबास, फार चांगलं बोललास, पण माझी एक सवय आहे मुळी.
पण सवयी नाही तर इंद्रियांना सवयी आहे तर मग तुला असणार.
हा, काल काय घडलं, काल काय खाल्लं ते आज बोलायचं नाही.
हा मग
आज जे काय करायचं आहे त्याच्याशीच मी निगडीत असतो.
हा
सकाळ म्हणताना माझ्या बाबतीत काय केलं, त्याच्या बाबतीत मी काय केलं, ती वेळ आज नाही.
अरे
आज वेळ आहे की फक्त तुम्ही अश्वन बंधन केलात, आम्ही मुक्ततेला आलोय, त्याचं बोला.
हनुमंताचे मी का बोललो? माझा कुलोद्धारक तो आहे, माझ्या कुलाचा रक्षण करता तो आहे, म्हणून त्याच्याबद्दल मला गर्व आहे. आणि तुझा गर्व त्यानं नाहीसा केला म्हणून तुझी सवयी जी केली त्या सवयीबद्दल मी बोललो.
मी माझ्या सवयी काय आहे ते उगारून तुमच्या जवळून घेण्यासाठी आलो नाही. मी माझ्या अश्वाच्या मुक्ततेसाठी आलोय, त्याच्याशी निगडीत मी आहे.
मग तुम्ही जर का एकच जर का टोकाचा निर्णय घेऊन आला असाल तर ती तुमची इच्छा सहज पूर्ण होणार नाही.
अर्थात
ज्या पद्धतीनं जो मार्ग मी आखेल, जो प्रसंग मी निर्माण करेल, अशा प्रत्येक प्रसंगाला तुम्हाला तोंड द्यावं लागेल. आणि जर द्यायचं नसेल तुमचा मार्ग मोकळा आहे.
जो जाईल तो तेव्हा जाईल. ज्या स्थानात मी आलोय रित्या स्थानात, तो रित्या स्थानात जाण्यासाठी आलो नाही. अश्वाची मुक्तता करी अपेक्षा माझा द्या सारा कीर्ती द्यावी, त्याच वेळी माघारी जाईल म्हणून समजा.
मग जे यज्ञ हे कार्य तुम्ही आरंभला, अश्वमेधासारखं हे कार्य आरंभला, हे धर्माचं कार्य नाही हे मान्य करा, तर नंतर याचा विचार मी करू.
आपल्या मताला त्या धर्माचा यश आहे, पण ज्या त्या मती पावलं पडली ती धर्माच्या योजनेनं, देवाच्या आज्ञेनं तिथे पावलं पडली, ती माघारी जाण्यासाठी पावलं पडली नाही.
अरे स्वतःच्या पाप क्षालनासाठी हा अश्वमेध आरंभला, स्वतःच्या स्वार्थासाठी आरंभला. मग त्यावेळेस ते पाप धुवून काढण्यासाठी अश्वमेध करत आहात आणि आता अश्वमेध करून सुद्धा हत्या तुम्ही करत आहात. मग सांगा पार्थराज, त्यावेळेचं पाप धुवून काढण्यासाठी आता अश्वमेध करत आहात, मग आता अश्वमेधचं हे पाप कुठे धुणार?
आता हा प्रश्न आहे तो देवाचा आहे. देवाच्या अनुमतीने आम्ही हे धर्मकार्य आरंभले आहे. त्यांना मला मार्ग दाखविला, तो आम्ही आचरणात आणला. या दोष तुमचा नसेल, माझा नसेल, देवाला जाऊन विचार.
म्हणजे आता वास्तविक देवाला तुम्ही बरोबर घ्यायला हवे होते, कारण आता जर का प्राणांतिक प्रसंग मी निर्माण केला तर तुम्हाला मरावे लागेल. जर देव असता तर जिवंत राहिला असता, याचा विचार तुम्हाला नाही का?
परीक्षाच्या उदाहरणातील बोल माझ्यासारख्या ब्राह्मणाला कळलं असते तर विश्वाचा चित्रपट केव्हाच बदलला असता.
अरे कोणत्या चित्रपटाच्या गोष्टी करतो? ज्या चित्रपटाला स्वतःच्या पायाखाली खऱ्या घेतलेलं आहे, मग अशा या वीरासमोर पराक्रमाच्या मार्गाला करू नको. तुमचा अश्व नाही मुक्त करणार.
एवढी जेवढा हिंमत असेल, सामन्यात आव्हान या धनुर्धारी भटकाला.
आहा, भुंकणारे भुंकू दे, नको त्याचा रंग.
काय म्हणलात मला?
भुंकणारे भुंकू दे, नको त्याचा रंग. आम्ही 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 आहोत गावेत्री, आम्ही आम्ही आम्ही. आहा, जित्या जिती ढोल जाये मेल्यावी, जित्या जिती ढोल जाये मेल्यावी. भुंकणे हे जोडी स्वभाव हा, भुंकणे हे जोडी स्वभाव हा. भुंकणारे भुंकू दे, नको त्याचा रंग. भुंकणारे भुंकू दे, नको त्याचा रंग. आम्ही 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 आहोत गावेत्री.